प्रभाग रचनेची सात टप्प्यातली प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अडीच ते तीन महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. प्रभागांची रचना करण्याचा अधिकार सरकारकडे असून नगरविकास विभागाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना प्रभागांची रचना करण्याचे आदेश जारी झालेत. ही प्रभाग रचना प्रक्रिया सप्टेंबर सुरुवातीला पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे आणि प्रभाग रचना पूर्ण झाल्यावरच निवडणुका पार पाडण्यासाठी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिना उजाडण्याची शक्यता आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, सात टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण करायची आहे प्रभाग रचनांची, ते टप्पे कसे असतील आणि साधारणपणे काय वेळापत्रक असू शकतं महानगरपालिका निवडणुकांचं?
प्रज्ञा, महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी अजूनही सत्तर ते ऐंशी दिवसांचा त्याची जी प्रक्रिया आहे ही पूर्ण करण्यासाठी वेळ लागू शकतो आणि त्यामुळं दिवाळीनंतरच ह्या निवडणुका होतील अशा पद्धतीची एक शक्यता वर्तवण्यात येते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रभाग रचना करण्याचा अधिकार जो आहे तो सरकारकडे ठेवण्यात आला होता, तोच महायुती सरकारनं देखील कंटिन्यू केला आहे आणि त्यांना आता नगर विकास विभागाच्या वतीनं महानगरपालिकांचे आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या प्रक्रियेला सुरुवात देखील केलेली आहे. प्रभाग रचनेची प्रक्रिया जी आहे ती साधारणपणे सात टप्प्यांमध्ये होते आणि यासाठी हा वेळ जो आहे तो साधारणपणे तीन ते साडेतीन महिन्यांचा असू शकतो आणि त्यामुळेच निवडणुका दिवाळीनंतर होतील अशा पद्धतीची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यानुसार दिवाळीनंतर ह्या निवडणुका होताना आपल्याला पाहायला मिळतील. यातली आणखीन एक महत्त्वाची बाब अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला डिसेंबर महिन्यात एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यामुळं ही देखील बाब नमूद करावी लागेल की त्यानंतर कदाचित निवडणुका होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाहीये. सरकार एक वर्ष जे आपलं पूर्ण केलेलं आहे त्या संदर्भामधलं एक संधी जी आहे त्यांना कशा पद्धतीनं काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं सरकार काम करत आहे हे सांगण्याची संधी सोडणार नाही आणि त्यामुळं डिसेंबर महिन्यात निवडणुका होतील अशा पद्धतीची शक्यता आता नाकारता येत नाहीये आणि एकंदरीतच साधारणपणे दिवाळीनंतर निवडणुका होताना आपल्याला पाहायला मिळतील. प्रज्ञा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. मात्र या प्रभाग रचनेवर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही आक्षेप घेण्यात आलाय. जितेंद्र आव्हाड यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवलंय. प्रभाग रचना कार्यपद्धतीवर लक्ष ठेवावं, प्रभाग रचना करताना राजकीय दबाव वापरून सत्ताधारी हवी तशी प्रभाग रचना करून घेतात असा आरोप आव्हाडांनी पत्रातून केलाय. तर मुंबईप्रमाणे पुण्यातही प्रभाग रचना व्हावी, जर चार सदस्यीय प्रभाग रचना सरकारनं लादली तर कोर्टामध्ये जाऊ असा इशारा महाविकास आघाडीकडून देण्यात आलाय. तर प्रभाग रचनेमध्ये सरकार पक्षाचे लोक मनमानी करतील अशी भीती सामनाच्या अग्रलेखातूनही व्यक्त करण्यात आली. मुंबई आणि maharashtra हा सुरत अहमदाबादच्या ठेकेदारांच्या घशात घालता यावा, सगळ्याच महापालिकांमध्ये ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य यावं यासाठी ही धडपड सुरू असल्याचा आरोप सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलाय.
अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे. लोकांचा ज्यांच्यावर काडीचा विश्वास नाही असे लोक निवडणूक यंत्रणेचे मालक बनून बसलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात जिद्दीनं उतरून या खोट्या लोकांना मागे ढकलावं लागेल. प्रभाग रचनेत सरकारी पक्षाचे लोक मनमानी करतील अशी भीती आहे. आयोगाचे लोक पालिकांमधील त्यांचे हस्तक प्रभाग रचना ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे करतील. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर इथे चालबाजी होईल असे लोक गृहीत धरून चाललेच आहेत. मुंबई आणि maharashtra हा सुरत अहमदाबादच्या ठेकेदारांच्या घशात घालता यावा. महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकांमध्ये ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य यावं यासाठी या लोकांची धडपड सुरू आहे. ईस्ट इंडिया कंपनीचा दारुण पराभव करणं यातच मराठी माणसाचं हित आहे.